मग
वा वा बाजूला चला निघा
आ, तुमचा काय संबंध आहे तुमचा काय संबंध आहे
कमून कमून करायला लागला तुम्ही
संबंध म्हणजे
दिदे दिदे आज ते जेसीबी कशाला आली
काय हो पप्पा जेसीबी अहो पप्पा जेसीबी सोबत ते बी हे आले ते ते बी
हो का मग
येऊ- इथे या ना.
कशाला आणली हो तुम्ही
काय कायला आणली ती जेसीबी
काय कशाला म्हणजे शेड न्यायचं आणि कशाला आणली म्हणजे कोण आहेत तुम्ही काय संबंध आहे म्हणजे हा वा रे वा काय संबंध आहे सत्तर हजार रुपये एक लाख दहा हजार रुपये घातले ते मी त्याला काय फुकट का काय ते पैसे कोण आडवं येतं बघू बरं आता तुमच्या तुमच्या रानाचं का तुमचं रान आहे तर घेऊन जा ते रान तिकडे मला काय सांगू नका बाकीचं हा
काय शेड नाही आता काय समज आहे तुमचा काय समज आहे हो? हा? दिलं दिलं राहायला सत्तर हजार आणि एक लाख रुपये दिले तर हा माझं रान आहे माझ्या रानात मी केलेलं आहे. काय समज आहे तुमचा हा अजिबात नाही का टप्पूतच पाहिजे जेसीबी वाल्याला आणि तुम्हाला बी
काय
एका टप्पूतच पाहिजे हे असले नाटकं केलं हा एवढा रुबाब ना काढून येतो मायापैकी
ते मला सांगू नका अ, येऊ दे रे सरळ ए सांग त्यांना
तुम्ही अहो पागल झालात का जेसीबी कशाला बोलविले
जेसीबी कायला बोलले कुठं काय बोलले
उगाच हे करायचं आपलं नाटकं लावलेत काय ते राहायला दिलतं का काय दिलतं तुम्हाला जा ते शेडमध्ये राहिले तर आता ते सुद्धा नाही हे ती बघतो का?
राहायला दिलं का
कशाला हो तुम्ही पप्पाला आता म, म, काय करायचंय अयो
निघा पिशवी आणि ते घेऊन हा
हा जातो मला इथं राहायचं असं बी राहायचं नाही मला इथं यायला नाही जेसीबी जेसीबी जेसीवर बसून हा बघू ना जेसीवर जेसीवर बसून जातो मी आता अ, आण लवकर आण
हा जा निघा हा जा हा कशी येते ते बघतो ना दंडुका घेईन हातात दंडुकच घेतो. हा हा कसा येतो ते बघतो ना.
असं खालूनच खालूनच असं उपट डायरेक्ट आणि जे मध्ये येईन त्याला काय कर पहिल्या टप्पला उडेव
हो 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 मी आहे त्याला का हा इमा आहे माझा सगळं आहे.
इमा काढला का तुम्ही इमा काढला का ए काढला की इमा काढला
हा
कशाला मग
अरे जेसीबीने भर काढल्या
वर काढलं तुमचं बी टांगडच मोडे ना आता कपडे घ्यायचे सुद्धा इथून हाकलायचं निघायचं अजिबात इथं एक मिनिट राहायचं नाही आता काय कमून नाही अजिबात तसले नाटकं जाणार नाही तिथं कशाला आणली तुम्ही जेसीबी
काहून ते आम्ही आमचं बघू हे काय यायला लागली जेसीबी आता इकडून चला या इकडे या.
रस्ता करीत करीत आणली कुशल जेसीबी
या, आता यायला लागली थोड्या थोड्याच राहिली आता.
ते पप्पा दगड बिगुड मारते ना जेसीबी तर नुकसान होईल त्याच्यामुळे जरा नीट जपून
त्यांना मी त्यांना म्हणावं नीट राहा नाही त्यांना आता मी म्हण मी समजावलं नाही माझा मामा आणि माझा सासरा मिश्रा आहे काय हा
हम्म. आणि त्या जेसीबीचं एखादं खप्पर बिप्पर तुटलं ना तर तुम्हाला पुन्हा तुमची किडनी विकून द्यावं लागते पैसे त्याच्यामुळे हितवर आणू नका त्यांचं रान आहे त्यांच्या रानात काय आलं ते डायरेक्ट शिवाय देत नाही ते दगड फेकून मारते ते
काय तर खप ते बघू काय आहे ते. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या अ मामा सारखा बाजूला सारखा बाजूला
पप्पा हे माणूस काय ऐकत नाही बरं घाला ह्यांच्या डोक्यात एक दगड घाला एक दगड.
खरंच घालू का माझ्या मस्तक तिळलं ना मी तेच करणार आहे आता.
तुम्हाला कपडे दिलेत नाही तू निघा मग
होता का नाही पुढं वा वा बाजूला चला निघा त्या पिशव्या तिकडं न्यायच्या ना आता शेडचं हा नीट नीट त्या रस्त्याने निघायचं आलेली वाट धरायची हे गावाचा रस्ता आहे का
अ, तुमचा काय संबंध आहे तुमचा काय संबंध आहे नाही नाही, मी आता असं बी इथं राहणारच नाही ना मी राहणारच नाही तर अशी बी ते बाकीचे रिकाम्या गोष्टी करू नका तुम्ही मग शेडचे पैसे द्या सत्तर हजार रुपये द्या ना का शेडचे सत्तर हजार रुपये द्या ना.
गावाचा रस्ता आहे का हा, त्या रस्त्याने निघायचं. नाही ते कशा भाऊ देऊ काय नाही.
हा, मग का- काय कोणाचं फुकट आलंय का ते शेड
नाही, निघा दोन अडीच वर्ष झालं ना खाऊ पिऊ घालतं असं उलट म्हणून मला माहिती होतं काय हा
हा मला बी वाटत होतं वाटत नव्हतं की तुम्ही हलकट असताल म्हणून
इतकं पाळून ते काय उपयोग नाही राव.
शेड बांधून घेतलंय माझ्याकडून आता मला आहे तर कब्जा करता का शेडवर
शेड बांधून घेतले मायाकडून आयचा कब्जा करता का मायाकडून हा हे नाही पटलेलं
हा हे मला पटलेलं नाही ए तुला यायचं का चल लवकर.
कुठं निघा तुम्हीच
हे नाही येत.
कस काय येत नाही माझी बायको आहे, मी नेणार आहे
नाही येत. मी नाही लावित
मी नाही येणार मी नाही येणार
हा कस काय येणार नाही
येत नाही ते. मी लावित नाही जा तुम्ही तुमची एकलेच राहा.
उहुं. जा तुम्हीच तुमचं धंदे बघा मी नाही येत तुम्हाला नाही राहिला घर नाही दार नाही कुठं नाही मी कुठं येऊ पोराला घेऊन उन्हात आला तुमच्या सोबत निघा तुमचे तुम्ही बोचके घेऊन तुम्ही जाय मी नाही येत
आपण आपण कुठं बी राहू चल
निघा निघा
अर तुम्ही माझ्या पाया पडले तर थांबत नाही मी आता
आ, मी पाया पडा रिकामा नाही हा मी देवाच्या पाया पडत नाही लवकर तर तुमचे
हो तुम्ही माझे पाय बी धरले का तरी ते एक शेकड बी थांबत नसतो मी आता
मी बी नाही थांबत.
पाया पडतोय मी.
इथं मी एक शेकड बी थांबत नसतो आता
हा थांबू नका निघा
निघा ना मग झाला ना दोन मिनिटं
थांब ना ये जी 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 यायला लागली ना
झाले झाले दोन मिनिटं निघा जेसीबी कशी येते सांगितलं त्याला मी आणू नको म्हणून त्याची काय टप्पर आहे मी सांगतो ना त्याला
बघू ना कशी येत नाही नेतो मी बराबर ए उरक लवकर चल
मला नाही यायचं मी तुम्हाला सांगते मला तुमच्या ह्याच्यात वरून ओढू नका
मी नाही दिदी अजिबात मी जेसीबी येऊन देत नाही त्यांना त्या जेसीबीला आडवं लावतो
बरं ठीक आहे मी चाललोय हा, तिला पाठवा माझ्यासोबत
हा. हा जा नाही येत ते मीच पाठवत नाही तर ती काय येते?
मी नाही येत
नाही येत मग ए- एकटी राहणार ती इथं
हो
हो काय ते तिची आई आहे आमचा नातू आहे सांगत होता आमचा
सांभाळा करतो मी दुसरं लग्न.
करा कोण देणार आहे तुम्हाला पोरगी
दुसरं लग्न करतो मग मी
हा बिंदास बिंदास
करा
हं, आशीर्वाद राहू द्या
अहो चांगल्या अं, माणसाला मिळालं तर तुम्हाला कोण द्यायला डबल बायको जा अशा बघा तोंड तुमचंच नीट आहे कधी आता तर ते डोळा बी गेलाय
बघा लक्षात राहून द्या
दोन्ही डोळे गेले ते
हो आणि आता तर कुणीच द्यायचं नाही मागल ती तरी दिली असती एखादी
आता लक्षात राहू द्या दुसरी आण दुसरी आण तुम्ही करू ना आता.
ए जा निघा आणा जा कोण नाही तुमचं काय घेणं देणं नाही आम्हाला आणा जा कोण देतय ते बघतो निघा.
जा जा जा.